वाच वाच दाखव.
हा? क्या हो गया रे? इधर है क्या? आहेत का माशा?
नाही तर.
अरे.
वा. हे राहिलं बाबा, ते बळवून घेण्यात का?
उडत नाही तिथे.
हे करू लागून धरू लागून.
चिवड ना, टाक ना मला, येतात ना बाहेर. काय नाही, जाऊ दे, चल.
एक दोन धर ना. मोठ्याले नाही तर.
हे इकडं असतं ना, इकडे ये ना, इकडं असते ना पण इकडे चल. नाहीत रे.
हे दिसणार काय तुला हे पळताना हे या.
जाऊ दे, असं चल. पाणी दाखव आपल्या व्ह्युअर्सला. इथे वायर कट आहे बरं का. आणि ते बघा तिकडं आपला भाऊ सोलार प्लांटचं रिडिंग घेत आहे.
हे?
रिडिंगचं काम लागलेलं आहे, त्यामुळे तो तिकडे गेलाय रिडिंग.
लई असं बुवा काही
हम्म?
त्याच्यात काही गोष्ट
काय दारूच्या बाटल्या गवसत नाही काही, कसं गवसत?
म्हणजे ते हे ते
हे हे बोलता येईल का बरोबर? चल चला, तर तुम्हाला पाणी दाखवतो. असं भरपूर पाणी आहे इथं.
आज हम मर जाएंगे, कुछ ही कर जाएंगे.
हो हो, सिंगर, भारी गाणं आहे तर तुला. पाणी बघा तिकडे मित्रांनो. आपण थोडंसं तिकडे थांबू, कारण तिकडं जाण्यासाठी रस्ता बरोबर नाही आहे. हे बघा, अशा प्रकारचं काही ब्रिज बनवलेलं आहे आणि तिकडे त्याचा मशीन इन्स्टॉल केलेलं आहे मित्रांनो. आणि ह्याच्याहून पाणी दुसऱ्या गावाकडे ट्रान्सफर केलेलं आहे.
हा बघा, हा प्लांट आहे. याच्यामध्ये ना अशा मोठमोठ्या मशनी इन्स्टॉल केलेल्या आहेत, जेणेकरून ते पाणी दुसऱ्या शहराकडे ट्रान्सफर केलं जातं. असे एवढे पाईप इन्स्टॉल केलेले आहेत बघा. चला तर तुम्हाला दाखवतो, वरती नेतो इकडं त्या मशीनकडे. चल रे, चल ना. आणि तो सोलार प्लांटचं काम आम्हाला भेटलेलं आहे, त्याची रिडिंग घ्यायचं. त्याची रिडिंग दर दिवशी घ्यावं लागते. पडशील बरं का. होय भाई, डॉगी होय भाई. ह्या पाईपांद्वारे तिकडं दुसऱ्या सिटीला पाणी, म्हणजे दुसऱ्या गावाला पाणी ट्रान्सफर केलं जातं इकडनं.
बंद केले बघ.
किती जाड पाईप आहे रे, एवढा जाड पाईप आहे बघा, पूर्ण लोखंडी पाईप आहे हा.
हे दाखल मस्जिद, मस्जिद पुढे
पुढे.
ती समोरची.
हा, जाऊ दे, दिसणार दिसणार नाही त्यात.
हे कोणतं गाव आहे आपलं? हे हे टाकीवालं, हे हे समोर नीट, हे कोणतं गाव आहे
हा, काय माहिती कोणतं आहे रे. मीच पहिल्या वेळेस मीच आलो इथं.
तुला माहित नाही? दुसरी वेळेस आहे ना.
दुसऱ्या वेळेस म्हणजे इथं आलतो काल, ते माहिती नाही कोणतं गाव आहे, पण लय भारी टापू आहे बरं का तो. असं एकदम जंगल वगैरे पडलेले घर, सिनेमॅटिक व्ह्यू काढायला भारी तिथं व्हिडिओ काढायला. आणि हा बघा मोटर प्लांट इथं. याच्यामध्ये खूप मोठ्याल्या मशनी मित्रांनो, अशा 3 मशनी लावलेल्या आहेत, जेणेकरून त्याचं पाणी पूर्ण अशा लांबच्या शहरांना ट्रान्सफर केलं जातं. तुम्हाला मागची साईड दाखवतो, चला. आमच्या गावाजवळच आहे, पण जास्त काही इकडं कोणी येत नसल्यामुळं.
ए, येडे गाडीची.
हे बघा मित्रांनो, असं खूप भरपूर असं पाणी आहे इकडं, खूप लांब गेलेलं आहे हा धरण. काय चल सावकाश ये. हे बघा मित्रांनो, आपण पाहू शकता इकडं. आणि हे बघा याच्यामध्ये मशीन, अशा प्रकारच्या मशीन अजून काही वरती आहेत, त्या त्या दिसणार नाही आहेत आता, कारण वरच्या फ्लोअरमध्ये काही इन्स्टॉल झालेल्या आहेत. तो फक्त त्यांचा बेस आहे.
हात लावू नका हात लावू नका.
कशाला
काय कोणत्या वस्तूला शर्ट बीट दुकान आहे काय फाटलेली असते नाही येडे गाडी.
पुढे इथं नाही ते व्हायब्रेट व्हायला लागले बघ हे. आणि हा बघा टापू. टापू म्हणजे इथं जुनं गाव होतं वाटतंय काय, टाकी वगैरे दिसते.
जोरात बोल.
डोळे फिरायले.
हे बघा पाणी. चल चल, तिथंच आहे रे अजून, ते आलं नाही गाडी घेऊन. होय मिठ्या, कसं वाटलं खाली? चल चलो. हे बघा इथे किती भारी दिसते ना. चल.
खाली दाखव.
हम्म.
वरून दाखव.
इकडे काय नाही, चल.
आएंगे हम मरी जाएंगे.
आणि आजचं वातावरण पण असं खूप एकदम छान आहे ना, ना जास्त ऊन आहे.
बिड्या उड्या काढायला.
लोक बिड्या वाढायला इथे टाइमपास. इकडं नाही कोणी सिक्युरिटी ना काही.
हाय बाई, हे त्याचा रूम दिसला का? टीव्ही आहे, कूलर.
हा पण आता नाही ना तिथं, आता नाही ना, आता नाही ना तिथं.
सध्याच्या नाही, संध्याकाळच्या येते ते झोपाली.
मग संध्याकाळी आता सिगरेट ओढून गेल्यावर काय. अरे बघा आपली गाडी आलेली आहे. आता थोड्या वेळानंतर इकडे रेडी घेऊन जायचं. कुठं काय म्हणलं नाही काय?
मी कुठं काय नाही म्हणतो, तिकडे पुढं पुढं चाललं असतं.
चल.
गिरी.
हे बघा शेतकऱ्याचा जुगाड. इथं मोटर खाली जावा नाही म्हणून मस्तपैकी असे ड्राम लावलेले आहेत त्यांना. ड्राम लावलेले आहेत आणि त्याला मोटर लावलेले, मोटर बांधलेली त्यांना, पाण्याची मोटर, जेणेकरून मोटर खाली डुबणार नाही पाण्यामध्ये. सिक्युरिटी कोणीच नाही इथं. मस्त सोय केलेली TV.
धान्य ह्याच्यात.
हा धान्य आणलेलं आहे.
बाग आहे.